हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज छान असा व्हिडिओ व्लॉगला सुरुवात केलेली आहे. थोडंसं बाहेर जाणार आहे कामानिमित्त, तर त्यासाठी आवरले आणि केळीच्या फण्या मला काढायच्या होत्या, तर त्या केळीच्या फण्या मी आता कट करणार आहे. त्यातलं एक केळ पण पिकले, दाखवते चला तुम्हाला. मस्त असे ना गावरान केळी, म्हणजे देशी केळी आहेत गावाकडची. सासूबाईंनी त्या दिवशी चीक वगैरे हे आणलेलं ना, तर त्या दिवशीचं आहे. आणि मी अजून केळीच्या फण्याच काढल्या नाहीत. 2 दिवस झाले घड तसाच ठेवलाय, फण्या काढायचे आहेत, त्याशिवाय ना पिकणार नाहीत ते. पण आता एक एक केळ पिकायला लागले. तर हे बघा, मी असं झाकून ठेवले, पण प्रॉपर केळीच्या फण्या नाही काढल्या. फण्या काढायला पाहिजेत, तर त्या केळी छान पिकणार आहेत. हा हा पिकायला लागले. कोळी किडा चीक केळीला असतो, त्यामुळे मी असं हे केले. केळीचा घड ज्यावेळी पिकण्यासाठी योग्य होतो तेव्हा ना असा काढला जातो आणि ही पद्धत अगदी योग्य आहे. एखादा बॉक्स असू दे किंवा जी पोत्याची पोते असतात बघा तपकिरी कलरची, तर त्या पोत्यांमध्ये गुंडाळून वगैरे पण केळी ठेवली तर ती खूप छान पद्धतीने पिकतात आणि असे एक एक पिकतात, एकदमच सगळी जास्त अशी नाहीत पिकत. जेव्हा काही वेळेला ना रासायनिक जे द्रव पदार्थ असतात त्याचा वापर केला जातो, तर तेव्हा त्या फण्याच्या फण्या जर बुडवून काढल्या आणि त्या लगेचच म्हणजे दुसऱ्या दिवशी लगेच पिवळ्या पडायला लागतात, पण त्याला चव येत नाही तेवढी. जे गोडी असते ना, तर नॅचरल पद्धतीनं पिकवलेल्या केळीमध्ये खूप गोडवा असतो. तर ही अशा पद्धतीनं हा नॅचरल पद्धत आहे पिकवण्याची. मी ह्या कागदाच्या पिशवीमध्ये असाच घड ठेवलेला, कारण चीक भरपूर होता आणि घड एकदम ताजा काढून आणलेला, त्यामुळे तो म्हटलं चीक जाऊ दे यासाठी मी असं ठेवलेलं. आणि 2 दिवस झाले आत्ता मी थोडंसं हे उघडून बघितलंय तर 1-2 केळी पिकलेली आहेत. आता बॉक्समध्ये मी या असे घडाच्या फण्या काढून घेणार आणि बॉक्समध्ये पिकायला ठेवणार आणि व्यवस्थित त्याच्यावरती सुद्धा दुसरा एक बॉक्स आहेत, बॉक्स माझ्याकडे भरपूर, तर दुसरा एक बॉक्स त्याच्यावरती तसाच घालणार आहे. आणि मग हे आहे माझ्याकडे एक थोडंसं फाटलेलं बेडशीट वगैरे अशा काही गोष्टींसाठी लागतात अशी कपडे, तर हे ठेवले मी. असं केळीचे घड असू देत किंवा अजून काय फळं वगैरे असतील ना पिकवायची, तर त्यासाठी ह्या गोष्टी खरंच खूप इम्पॉर्टंट असतात, कारण शेतामधून भरपूर भाजीपाला फळं वगैरे येतात, तर त्यामुळं मला हे असे बॉक्स वगैरे कशाचे पार्सलचे असू देत मी टाकून देत नाही आणि त्यासाठी ठेवायला मला उपयोगी पडते. त्यानंतर मी बाहेर जाऊन आले, माझं काम होतं ते काम पण झालं आणि आता दुपारनंतरचं हे टायमिंग, सायंकाळचं टायमिंग व्हायच्या अगोदर थोडंसं ना उजेड असतो तेव्हाच मी भाजी करायची होती मला ही हरभऱ्याची. तर अशा पद्धतीने ही भाजी व्यवस्थित 2-3 वेळेला ना मी झाडून घेतली आणि त्यानंतर तीन वेळा तरी मी धुवून घेतली स्वच्छ अशी.
त्यामुळं काय होतं, यामध्ये अळी कीड वगैरे काय असेल ना तर ते सगळं आपल्याला काढून टाकायला मदत होते. आता ही छान घट्ट अशी पिळून घेतली आणि बारीक अशी कट करून घ्यायची, जेणेकरून ही भाजी चवीला खूप छान होईल आणि जास्त निब्बर वगैरे अशी लागत नाही मग, कारण हरभऱ्याची भाजी एवढी अशी मेथीची भाजी वगैरे कशी मऊसूद अशी असते ना तशी एवढी होत नाही, थोडीशी रहाट असते ही भाजी. त्यामुळं अगदी बारीक कापली ना तर ही भाजी एकदम खायला पण चांगली लागते आणि चवीला पण खूप चांगली लागते.
ही हरभऱ्याची भाजी मला सासरहून सासूबाईंनी दिलेली आहे. माहेरकडून पण ही भाजी वाळवलेली येते. आता थोड्या दिवसानंतर येईलच, ती पण मी तुम्हाला दाखवेन. आणि यामध्ये भरपूर आयर्न, प्रोटीन आणि फायबर मुबलक प्रमाणात असतं. ही भाजी शरीरासाठी खूप उपयुक्त अशी आहे, पौष्टिक आहे आणि हिवाळ्यामध्ये आवर्जून येते ही भाजी करायलाच पाहिजे. भरपूर असा लसूण घेतला आहे, 2 मिरच्या घेतल्यात मी आणि मस्त झणझणीत अशी भाजी करायची आहे, कारण भाकरीबरोबर ही भाजी खायला इतकी भन्नाट लागते ना, खूपच छान. तर आता हा लसूण आणि मिरची ओबडधोबड ठेचून घेणार आहे आणि मुगाची डाळ भरपूर मी घातली भिजायला, एक 10 मिनटं झाली. तर आता हे सगळं ठेचून घ्यायचं व्यवस्थित आणि तेलामध्ये आपल्याला जर टाकायचे असतील तर जिरे टाकू शकतोय, पण मी यामध्ये काहीच वापरत नाही, फक्त हिंगाची पूड आणि लसूण आणि मिरची एवढं बास आहे आणि डाळ ही भिजलेली. तर आता हे सगळं वाटण ओबडधोबड वाटून घेतले, खूप काही जास्त बारीक घेतलेलं नाही. तर कढईमध्ये तेल ठेवलंय, थोडंसं जास्त घातलंय तेल आणि त्यामध्ये मग आता ही फोडणी करायची आहे. भरपूर हिंग घातलाय आणि फोडणीचं साहित्य जे मी आत्ता तुम्हाला सांगितलंय तर हे लसूण मिरची वगैरे ठेचून घालायचं आहे आणि त्यानंतर हे चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडासा रंग बदलला यामध्ये भाजी घालायची आणि डाळीसहित पाणी, डाळ पण मी 2-3 वेळा धुवून ठेवलेली, त्यामुळे जे पाणी आहे ते डाळीसहित असंच घालणार आहे. अगोदर डाळ धुतलेली आहे. आता हे थोडंसं परतून घेतलं. ही भाजी थोडीशी शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो, त्यामुळं यामध्ये पाणी थोडं जास्त घालायचं. आता हे मी घातले पाणी डाळीसहित, परत अजून थोडंसं पाणी मी एक अर्धी वाटी घालणार आहे आणि मग एक 10 मिनटं मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायची आणि थोडासा मंद गॅस करून शिजवायला ठेवायची. आता इथं मीठ चवीनुसार घातले, कारण ही भाजी खूप कमी अजिबात होत नाही, जेवढी आहे ना घातलेली तर त्यामध्ये थोडीशीच कमी होते. इतर भाज्या कसं आपण शिजताना कढई भरून असते आणि नंतर अगदी छोटीशीच होते, तसं नाही ह्या भाजीचं. आता ही जाळीची झाकणी मी झाकले, कारण ना मला हिरवीगार अशी भाजी पाहिजे, फुल प्लेट अशी ना पॅक झाकायची नाही. हिरवीगार भाजी जर पाहिजे असेल तर अशी जाळीची प्लेट झाका किंवा मग अशी थोडीशी अर्धवट उघडी ठेवायची कढई आणि ही भाजी शिजवून घ्यायची. मस्त अशी भाजी शिजली आहे, बघू शकता कलर. आणि मी नंतर भाकरी पण करणार आहे. आता अंधार पडायच्या अगोदर मला ही रेसिपी शूट करायची होती.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.